राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्ह्यातील पूरबाधित ठिकाणांची पाहणी करत पूरग्रस्तांशी साधला संवाद. भारत, नेपाळ आणि श्रीलंका या तीन देशातील सैन्याच्या उच्च अधिकाऱ्यांचा समावेश असलेली लॉर्ड बुद्ध सर्किट मोटरसायकल रॅलीचे अमरावती इथे आगमन. सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यातील पेठनाका इथे सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात शेतकऱ्यांकडून विशेष परिसंवादाचं आयोजन. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या किनवट तालुक्यातील पिकांची जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातल्या कशेडी बोगद्याजवळ मध्यरात्री एक खासगी बस आगीत भस्मसात, कोणतीही जीवितहानी नाही. वाशिम शहरात पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एकशे सात वर्षांची परंपरा असलेला श्रीकृष्ण द्वारका उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा. आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी यांच्या वतीने राजयोगिनी दादी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त आणि विश्वबंधुत्व दिवसानिमित्त नागपुरात रक्तदान शिबिराचं आयोजन. परभणी.